नमस्कार. आज नवरात्रीच्या आठव्या दिवशीच्या ध्यान साधनेत मी Dr.Archana Koyale SoulShakti हबमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी माता महागौरीची उपासना केली जाते. त्या अत्यंत सौम्य, शांतिदायी आणि करुणामयी रूप आहेत. त्यांचा वर्ण हिमासारखा शुभ्र असल्याने त्यांना महागौरी म्हणतात. त्या शुद्धता, शांतता, क्षमा आणि पूर्णतेचे प्रतीक आहेत. पवित्रता, शांतता आणि परिवर्तनाची देवी असं त्यांना म्हटलं जातं. त्यांचं शुभ्र रूप भूतकाळातील कर्मबंधनं दूर करतं आणि आपल्या जीवनात शांती, आशा आणि स्पष्टता भरून टाकतं. चला तर मग माता महागौरीची ध्यान साधना करूयात. डोळे अलगदपणे बंद करायचे आहेत. शरीर अगदी आरामाच्या स्थितीत घेऊन जायचं आहे. एक खोल दीर्घ श्वास, थांबायचा आहे आणि हळूहळू हा श्वास सोडायचा आहे. परत एकदा एक दीर्घ खोल श्वास, थांबायचा आहे आणि हळूहळू हा श्वास सोडायचा आहे. रिलॅक्स. प्रत्येक श्वास घेताना पांढरा प्रकाश शरीरामध्ये प्रवेश करतोय. प्रत्येक श्वास सोडताना जुने पॅटर्न्स, जुने विचार, अपराधीपणाची भावना, जडपणा बाहेर पडत आहे असा अनुभव द्या. एक दीर्घ खोल श्वास. पवित्रता महागौरीची आपल्या आतमध्ये प्रवेश करतीये आणि श्वास सोडताना अशुद्धता आपल्यामधून निघून जात आहे. परत एकदा दीर्घ श्वास, शांती आत प्रवेश करतीये आणि श्वास सोडताना सगळा तणाव आपण बाहेर काढून देतोय. माता महागौरी शुद्धता आणि पवित्रतेचं प्रतीक. त्यांचा गौरवर्ण म्हणजेच शुद्ध आत्म्याचे प्रतीक. स्वच्छता, पवित्र विचार व निर्मळ मन, शांतता व सौम्यता त्या नेहमी प्रसन्न आणि शांती देणाऱ्या आहेत. अहिंसा, संयम व शांत जीवन. माता महागौरी क्षमाशीलता, भक्तांच्या चुका सहज माफ करणाऱ्या, क्षमा आणि स्वीकार करण्याची वृत्ती महागौरी यांचं वैशिष्ट्य आहे. पूर्णता व संतुलन त्या साधकाला मोक्ष आणि जीवन सिद्धी देतात. आत्मसंतोष आणि परिपूर्णता त्यांच्यामध्ये आहे. आनंद व समृद्धीची दायिनी त्यांना म्हटलं जातं. जीवनात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आणतात. संपन्नता, सौंदर्य व सौख्य हे महागौरींची गुणवैशिष्ट्ये आहेत. आता कल्पना करायची आहे, तुमच्या समोर एक सुंदर पांढरं कमळ उमलत आहे. बघा, त्या कमळातून प्रकट होतात त्या माता महागौरी. तेजस्वी, पूर्ण चंद्रासारख्या शुभ्र पांढऱ्या वस्त्रात बैलावर आरूढ त्या आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर शांत स्मित हास्य आहे, जे निरपेक्ष शांती देतं. माता महागौरी तुमच्या कपाळावर हात ठेवतायत आणि तत्क्षणी एक शुभ्र प्रकाश धारा आपल्या शरीरात प्रवाहित होत आहे अशी कल्पना करायची आहे.
हा प्रकाश सर्व नकारात्मकता, जुनी दुःख आणि भावनिक जडपणा धुवून टाकत आहे. तुम्हाला अगदी हलके, निर्मळ आणि नवेपणाचा अनुभव येत आहे. आता तुमचं संपूर्ण अस्तित्व शुभ्र आभामंडलाने भरलं आहे. निर्मळ, शांत आणि तेजस्वी रूप. सर्व कर्मबंधनं आपल्यामधली वितळत आहेत आणि तुम्ही नव्या रूपात जन्म घेत आहात. मनात स्वतःला सांगायचंय, महागौरीच्या आशीर्वादाने मी पवित्र आहे, मी मुक्त आहे, मी पवित्र आत्मा आहे, मी मुक्त आत्मा आहे. या सगळ्या गुणवैशिष्ट्यांना आपण आपल्या आयुष्यात कसं अंगीकारणार आहोत? मन व विचार शुद्ध करायचे. नकारात्मक भावना जसे की मत्सर, राग, द्वेष दूर करायचा आहे. दररोज आपल्याकडे असलेल्या गोष्टींना कृतज्ञता द्यायची आहे. शांततेचा सराव. वाद, तणाव किंवा अतिरेकी प्रतिक्रिया देण्याऐवजी प्रतिसाद देण्याची कला आपल्याला शिकायची आहे. कसे? श्वासोश्वासावर लक्ष केंद्रित करून अगदी आपल्यामधली प्रतिसाद देण्याची क्षमता आपल्याला वाढवायची आहे. क्षमाशील बनायचं आहे. स्वतःच्या व इतरांच्या चुका माफ करायच्या. कसे? ध्यान करताना मनात स्वतःला सांगायचं आहे, मी तुला क्षमा केली आणि तुला यातून मुक्त केलं. माता महागौरीचा साधेपणा आपल्याला स्वीकारायचा आहे. आयुष्यातील अनावश्यक गुंतागुंत कमी करायची आहे. कशी? भौतिक वस्तूंवर कमी अवलंबून राहून साधेपणा अंगीकारायचा आहे. आपल्यामधला आत्मसंतोष वाढवायचा आहे. सतत जास्त हवं आहे या भावनेऐवजी जे आहे त्याचा आधी आनंद घेऊयात आणि मग आपल्या स्वप्नांसाठी स्वतःला तयार करूयात. कसं?
दिवसाचा शेवट जेव्हा आपण संध्याकाळी स्वतःला सांगायचं आहे, आजच्या दिवसात काय सुंदर घडलं आहे, या प्रश्नाने दिवसाचा शेवट करायचा आहे. चला तर मग माता महागौरीचे ही सर्व गुणवैशिष्ट्य आपल्यामध्ये अंगीकारूयात आणि एक दृढ निश्चय स्वतःला देऊयात. मी भूतकाळ सोडून पवित्रतेकडे आणि शांततेकडे जात आहे. मी भूतकाळ सोडून पवित्रतेकडे आणि शांततेकडे जात आहे. दैवी प्रकाश माझ्यातून वाहत आहे आणि मला त्यामध्ये रूपांतरित करत आहे. दैवी प्रकाश माझ्यातून वाहत आहे आणि मला त्यात रूपांतरित करत आहे. माता महागौरी मला शांततेचा आशीर्वाद देत आहे. माता महागौरी मला शांततेचा आशीर्वाद देत आहे. ही वाक्य आपल्या आत्म्यात खोलवर रुजवा. आता या सगळ्या आशीर्वादांना घेऊन आपल्या आयुष्यात परत येण्याची वेळ आलेली आहे. हळूहळू आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे घेऊन यायचंय. एक दीर्घ खोल श्वास आणि हळुवारपणे हा श्वास सोडायचा आहे. माता महागौरी यांनी दिलेल्या शांती, पवित्रता आणि परिवर्तनाबद्दल कृतज्ञता मानूयात. जसेही तुम्ही तयार असाल, दोन्ही हातांचं घर्षण करून ही प्रकाशमय ऊर्जा दिवसभर सोबत ठेवणार आहात. धन्यवाद.